अंगठे आहे का सगळ्यांना? ओठले का अंगठे? नाही बा, ओठले का? हा, चला सुरू करा, चला वठवा अंगठे, चला पटपट पटपट, दोन दोन घ्यायचे. हा, असं व्हेरी गुड. बुडवा, बुडव पटपट, बुडव बुडव. हा, सगळ्यांना नंबर आहे.
हा, तुला बी, तुला बी.
हा, बुडवा आपल्या आपल्या याच्यावर वाटवा बरं, आपल्या आपल्या सीटवर वाटवा.
तू थांब ना इकडं, ते इकडं थांब ना तू.
अंगठा अंगठा, अरे इकडे वट.
झालं.
हा, फिरवा. ये अंगठे बुडवायचे. ए, दोन्ही नाही, दोन्ही याच्यात दोन घे. अगं सरक सार्थक माग.
ये एक गेलं मध्ये थोडं. हा, ते हा.
हा, संगीता प्लेटी फिरव तिकडे, फिरवा प्लेटी तेवढ्या. हा, त्या प्रत्येकाला अंगठे आहे का? दोन्ही अंगठे बुडवायचे. मी कसे दोन याच्यात दोन बुडवले?
बुडाव ग.
हा, व्हेरी गुड. सारखा पुढं, सारखा पुढं, सारखा तुम्ही प्लेटी पुढं. हा, बुडवा सगळ्यांनी. हा, बुडवा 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 पटपट.
आवर दोन अंगठी बुडावर पटकन रे.
दोन्ही याच्यात दोन अंगठे.
आवर आवर दोन दोन बुडावर.
हा, असे बुडवायचे.
दोन्ही याच्यात दोन दोन घे.
आवर रे शिवानी, आवर बुडव
झालं झालं, आता झालं.
आवर.
हा.
दोन्ही याच्यात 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 आवर.
हा, बुडवा. हा, बुडवा आवर.
झालं झालं झालं.
आवर दोन दोन वठवतो याच्यात दोन्ही वठव.
हा, बुडवा. अरे व्हेरी गुड. सगळ्यांना आलं पाहिजे का नाही?
वठव अंगाशी.
वाट्याचं कुंकू.
अरे वा, जवळ जवळ
सगळ्यांना आलं पाहिजे का नाही?
आवर तुम्ही दोघं.
आवर पटापट अजून. बस बस बस.
झालं ना तुझं?
कुंकू द्या ना पुढं, कुंकू.
बुडवा पटपट.
बरं, नंतर नंतर थांब.
कुंकू द्या पुढं कुंकू.
हा, बुडवा पटपट.
हा, ओवी आवर.
थांब थांब, सगळ्यांचं झालं तुला, सगळ्यांचं झालं तुला.
ओवी आवर लवकर.
तू थांब.
छान, व्हेरी गुड. याला काय म्हणतात? अंगठ्यांचे ठसे.
आवर.
हा, दोन्ही ठसे वटले पाहिजे. वठवा. हा, लोटा पुढं.
पप्पालाच मला.